तुम्ही पाहता Rahul Gawai Vlogs. तर आज आपण आलेलो आहे आपल्या मोठे बाबाच्या शेतात आणि शेतात आलेले असताना आपल्याला काय दिसते तर मोठे बाबा आपली जी हे एक तुरीची जी पेंडी बांधत आहे, तुम्हाला दाखवतो मी. हे पहा, अशी बांधायची पेंडी, पटकन अशी गोल गोल घुमवायची आणि ही अशी पिळून टाकायची. एक पेंडी तयार झाली. आपले मोठे बाबा चालले पुढे. चला तर आपण वळूया दुसऱ्या पेंडीकडे. आणि हे आपलं लाल मातीचं शेत आणि त्या शेतात आपण सध्या आपल्या मोठे बाबासोबत आहो. आणि त्यानंतर आपलं जे हे कंटेंट, आपण कंटेंट काढायसाठी आलेलो आहोत सर्वात पहिले. तर आता इथे पेंडी टाकलेली आहे आपल्या मोठे बाबांनी आणि त्यानंतर हे आहे जी हे पेंडी, हे पाहू शकता तुम्ही. या दोन तुरीच्या जे हे डांगी घ्यायच्या आणि त्यानंतर असा पिळा मारायचा आणि त्यानंतर पिळा मारल्यानंतर असं खोसून द्यायचं, म्हणजे एक पेंडी तयार होते. अशा किती दोन तीन पेंड्या बनवतात मोठे बाबा आणि एकदाच घेऊन जातात. हे पहा, दोन पेंड्या तर तयार झालेल्या आहे. आणि हे पहा, या अशा दोन तीन कवळ्या मिळून एक पेंडी बनवायची. त्यातल्या दोन जे आहे तुरीच्या जे हे झाडं घ्यायचे आणि असे टाकायचे आणि असे फिरून घ्यायचे एका पायानं असे गोल गोल आणि इकडे लावून द्यायचे. हे पहा, अशी पेंडी बांधणे म्हणजे फारच सोयीस्कर असते. आणि पेंडी बांधल्या असता आता त्यांना कमीत कमी 1-2 हप्त्यानंतर हार्वेस्टिंग करायचं आहे. सध्या स्टेम जी हे हिरवी आहे आणि सध्या तीनच पेंड्या घेऊन चाललेले आहे ते. आणि यावेळेस या व्हिडिओमध्ये आपण सगळ्यात जास्त म्हणजे आपल्या जे सगळ्यात गावातील माणसे कसे हळूहळू किंवा चांगल्या रीतीने काम करतात आणि त्यांचं ते परिश्रम करत राहतात. हे पहा, एवढी मोठी सुडी लावलेली आहे आमच्या बाबांनी. हे पहा, ही साईड, ही साईड साऱ्या कवळ्या लावलेल्या आहे, तरी अर्धं शेत उभं आहे तुरीचं. आणि हे जे काम केलं आहे त्यांनी स्वतः एकट्यांनी केलं आहे. हे पहा, त्यांनी पाणी पण आणून ठेवलं आहे, दोर पण आणून ठेवली, एक सॅक पण आहे खाली. आणि त्यांचं जे अथंग परिश्रम चालू आहे शेतात, त्यामुळे आपण त्यांचा एक व्हिडिओ घ्यायसाठी आलो होतो. मी पण इकडं शेतात चक्कर मारायला आलो होतो सकाळी सकाळी. त्यानंतर त्यांना पाहिलं मी, तर मी त्यांच्याकडे आलो आणि म्हटलं कंटेंट बनवूया आपण काहीतरी मराठीत. मराठीत कंटेंट बनवायला आपल्याला जास्तीत जास्त 1-2 मिनटं लागतात, कारण जास्त कंटेंट आपल्याकडे अवेलेबल आहे, कारण आपण मातृभाषाच मराठी बोलतो, त्यामुळे जास्तीत जास्त आपण काही बनवू शकतो. त्यामुळे त्यामध्ये तर बाबा, हे कोणाला पेंडी बांधली येत नाही तर पेंडी कशी बांधवायची ही शिकवा. हा, दुसरी पेंडी शिकवजा, ही झाली आता. हा, कोणा कोणाला पेंडी बांधली येत नाही, पेंडी कशी बांधायची? हा बाबा, सांगा आता. हां, ही एक घ्यायची कवळी, ही दुसऱ्या कवळीवर टाकायची आणि त्यातल्या दोन तुरीच्या आणि एकच घेतली बाबांनी डांग. आणि हे काय करायचं, हे पा, अशी घ्यायची, असा पाय ठेवायचा आणि असं फिरवून घ्यायचं. असं फिरवल्यानंतर हे अशी गुंतून द्यायची, म्हणजे पेंडी तयार होती. असं येते. आता ही आता डबल समोरची पेंडी घेऊ आपण. ही एक पेंडी आणि ही एक पेंडी, दोन आणि तीन. हे पा, तर ह्या अशा पेंड्या घ्यायच्या. हे पा, आता या साईडला दोन घेतल्या आहे आणि ही अशी गोल गोल फिरवायची. गोल गोल फिरवल्या असता खेरीज आपण ही अशी गुंतून द्यायची. म्हणजे अशा तीन पेंड्या बनवलेल्या आहे बाबांनी आपल्या. आणि हे झालंय, आता बाबा आपले निघाले तिकडं आपल्या सुडीवर टाकण्यासाठी. हे पहा, असं उचलायचे पेंड्या पटकन कवळीत आणि निघायचं. तर चला, असं आपला व्हिडिओ आहे आणि व्हिडिओ आता सूर्योदय होऊन बरेचसा टाईम झालेला आहे आणि तो व्हिडिओ आपण कॉलेजला गेल्यावर वायफायवर अपलोड करूया हा व्हिडिओ. आणि सध्या आता बाबा आपले तुवर जी हे जी एका मागे तूर जी हे एका लाईनीत सर्व सारखी लावत आहे. आणि मला थोडं वेळेचं भान ठेवून पण व्हिडिओ बनवणं आहे, कारण मला कॉलेजला जाणं आहे 11ला. त्यासाठी पहा, तुम्ही पाहू शकता, हे गुबडीचं पीस आहे. हे गुबडीचं पीस माझ्या हातात कमीत कमी अर्धा तास झाला आहे आणि हे मला शेतातच सापडलं आहे, कारण घुबड असे वावरत असताना तिचं एखादं पीस गळलेलं असेल, त्यामुळे हे पीस आपल्या नशिबात आलं आणि आपण हे उचललं आणि आपण आता तुम्हाला दाखवते. हे पीस असं गालाला लावलं की मस्त वाटते, मग शानदार वाटते, भारी पीस आहे. तर हे पहा, पुन्हा एकदा आपल्या बाबांनी जी हे एक पेंडी बांधलेली आहे, त्यानंतर दुसऱ्या पेंडीची बांधण्याची तयारी सुरू आहे आणि त्यानंतर त्यांनी दोन काड्या घेतल्या आहे, दोन तीन काड्या घेतल्या आहे तुरीच्या आणि ही पेंडी बांधण्यात सुरुवात. आता पाय देतील ते आणि आता काही पाय दिला नाही, यामुळे ते घुमून घेतील ना अटकून देतील. बस, अशा सोप्या रीतीने तुम्ही पेंडी बांधू शकता. हा फुल कोर्स आपला पेंडी बांधण्याचा असा होऊ शकतो, पण हा काही कट नाही करणार मी, हाच व्हिडिओ ठेवेन. हे पहा, हे एक झाड आहे, हे सगळ्यात मोठं झाड आहे. कट कट करून घेत आहे बाबा आपले. हे पहा, चांगलं झाड आहे आणि तुम्हाला फारसा प्रतिसाद मिळत आहे. हे पहा, त्यांनी बनवलेलं. हे पहा, अजून किती तूर राहिलेली आहे त्यांची आणि ही साईडला पण तूर आहे. हे पहा, 1x 2x ही उभी तूर आहे आणि ही जी हे हार्वेस्टेड तूर आहे, जी ग्राउंड स्टेटला पडलेली आहे, म्हणजे खाली पडली आहे. आणि हे पहा, आपले बाबा निरंतर काम करत राहतात, त्यामुळे त्यांच्या शरीराचा नियमित व्यायाम होत असतो. आपण काय, आपला काही व्यायाम नाही होत, आपल्याला शेतात येणं लागतं त्यासाठी. आणि ही पहा, ही पेंढी पहा तुम्ही. हे आपले बाबा म्हणतात ही पेंढी आपण पटकन बांधू. आणि हे पहा कसा डब्बा लटकवलेला आहे हवा जायसाठी. आणि हे पाहू शकता तुम्ही, सगळ्यात कमीत कमी टायमात आणि जास्तीत जास्त काम इफिशियन्सीने करणे म्हणजे. तर हे पहा, आता पेंढी बांधून झालेली आहे आणि आता पिरगाळा मारून त्या पेंढीला गुंतून देतात बाबा आपले. बाबाची ही कला, मी आता पेंढी बांधायला शिकलो आहे. मी पहिलाच पेंढी बांधत होतो चौथ्या वर्गापासून. पण आता तुम्हाला जर नसन येत तर मग तुम्हाला हे पाहायला हवं, कारण जी आपली जी तूर असती, आता त्याचं सीझन चालू आहे सध्या. आणि मला काही भाव नाही माहीत काय असते त्याच्यात, 1200, 1300, 1400, 1500 एक्सेट्रा काही असो. त्यासाठी आपण जो व्हिडिओ बनवत आहे त्यासाठी आपलं जे कंटेंट आहे ते कंटेंट मेन आहे. आणि हे कंटेंट असंच चालू यासाठी आता मी हा व्लॉग्स एंड करत आहे, कारण मला डिहायड्रेशन झालं आहे, मला पाणी पिण्याची फार गरज आहे. सकाळी सकाळीच मी आता व्लॉग बनवत आहे, त्यामुळे आता मी सुरुवाती आपल्या ओपन वेलवाल्या शेतात जाणार आहे आणि तिथून एका जारनी पाणी काढणार आहे. 1 लिटरचा जार आहे तो. आणि आता हे सध्या बाबांनी दोन, बाबा म्हणतात आपला व्हिडिओ काढला का तुम्ही, तर आपल्या बाबाचा व्हिडिओ सगळा काढलेला आहे. हां.
शेतकरी दादा हा देशाचा राजा, त्याच्या जीवावर साऱ्याच्या मौजा. अहो त्याच्या धान्याला भाव नाही, तो नाराज राहतोय सदा. त्याच्या पिकाला भाव नाही, तो नाराज राहतोय सदा. अहो शेतकरी दादा हा देशाचा राजा, त्याच्या जीवावर साऱ्याच्या मौजा. त्याच्या धान्याला भाव नाही, तो नाराज राहतोय सदा. त्याच्या पिकाला भाव नाही, तो नाराज राहतोय सदा.